पुढची बातमी पाहूयात. वेंगुर्ले तालुक्यातील दाभोलीमध्ये महिलांना मारहाण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. जमिनीच्या वादातून मारहाण झाल्याची माहिती आहे. माजी आमदार वैभव नाईकांनी आता पोलीस ठाण्यामध्ये धडक दिली आहे. पोलीस ठाण्यामध्ये जात नाईकांनी आता त्यांना या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये जाब विचारलाय. तसंच संबंधित मारहाण करणाऱ्या महिलांना आणि या प्रकरणाशी संबंधित असलेल्या व्यक्तींवरती गुन्हे दाखल करण्याची सुद्धा त्यांनी मागणी केली आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळायला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे, पूर्ण नाव मला माहिती नाही, सातबारामध्ये नाव आहे, ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते, पण पूर्ण नाव माहिती नाही. जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक एखादा सातबारावर हिस्सेदार असतात, एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबाब जबरदस्ती करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत. या संदर्भात इथल्या ह्या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी पक्षाने सांगितलेलं आहे आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय नाही मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना, आमचे तालुका प्रमुख असतील, तुषार सापळे असतील, आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील, सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.